पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांचा आठ नोव्हेंबर हा जन्मदिवस. पु ल माहीत नाही असा माणूस महाराष्ट्रात शोधून सापडणार नाही. आजही पु ल सर्वांच्या मनात घर करून आहेत.
माणसाच्या सर्व प्रगतीच्या आड येणारा जर भाषेत कुठला शब्द असेल तर तो नशीब हा आहे. नशीब, दैव, लक हे सगळे जे शब्द आहेत ना, हे माणसाच्या प्रगतीच्या आड असे म्हणून मथे येऊन उभे राहतात. त्याचं कारण की मनुष्य ज्या वेळेला स्वतःच्या बुद्धीवरचा विश्वास गमावून बसतो त्यावेळी तो नशिबाकडे जायला लागतो.
आपल्या अलौकिक प्रतिभेनं जगभरातील मराठी मनांवर प्रदीर्घ काळ अधिराज्य गाजवणारे आणि त्यांची अभिरुची संपन्न करणारे आनंद यात्री म्हणजे पु ल देशपांडे. आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीसला पु ल यांचा जन्म मुंबईमध्ये झाला. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. बारा जून एकोणीसशे शेहेचाळीसला त्यांचा विवाह सुनीता ठाकूर यांच्याशी झाला. सुनीताबाई आणि पु ल मुंबईच्या ओरिएंट हायस्कूलमध्ये शिक्षक होते. काही काळानंतर बेळगावला कॉलेज प्रोफेसर म्हणून पु ल नियुक्त झाले आणि त्यांनी लिखाणावरती लक्ष केंद्रित केलं. पु ल देशपांडे सिनेमा, नाटक, कादंबरी, उपहासात्मक अशा सर्व पद्धतीचं लिखाण करत. त्याचबरोबर दिग्दर्शन आणि संगीत संयोजनही ते करत. त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे हरहुन्नरी होतं. गुळाचा गणपती हा चित्रपट त्याचंच एक उदाहरण म्हणता येईल. शास्त्रीय गायक संजीव अभ्यंकर पुलंबद्दल भरभरून बोलतात. बाईट संजीव अभ्यंकर. बटाट्याची चाळ, असामी असामी, वाऱ्यावरची वरात ही पुलची सर्वात लोकप्रिय पुस्तकं. खरं तर लोकप्रिय पुस्तकांची यादी बरीच लांबलचक आहे. त्यांची नाटकं, त्यांचे सिनेमे सर्वच एक आनंद सोहळा असायचा.
तुम्ही एवढंच सांगेन की सगळ्या लोकांना त्यांनी त्यांच्या लिखाणातून इतका आनंद दिला, इतकं हसवलं. फार कमी जणांना ही शक्ती असते. बारीक बारीक गोष्टी ज्या आजूबाजूला आपण सगळे बघत असतो, ते सगळेजण आपण बघत असतो, ऑब्झर्व करत असतो, पण ते त्याच्यातले बारकावे टिपून ते शब्दांमध्ये मांडण्याची जी जबरदस्त प्रतिभा आणि ताकद पुलंमध्ये होती ती आपल्यामध्ये नसते.
पु ल हे खूप थोर लेखक आणि दिग्दर्शक आणि नाट्यसमीक्षक होते आणि त्यांनी स्वतः खूप नाटकं पण लिहिली, नाटकं दिग्दर्शित केली आणि तसेच ती व्यवस्थित रंगभूमीवर आणून एक माइलस्टोन असं त्यांनी तयार केलं. विशेषतः त्यांनी लिहिलेली वाऱ्यावरची वरात, बटाट्याची चाळ, गुळाचा गणपती सारख्या ज्या वेगवेगळे प्रसंग त्यातनं उभे केले ते सामान्य माणसाच्या अत्यंत लक्षात राहतील.
पु ल देशपांडेंबद्दल महाराष्ट्रामध्ये कोणाला माहीत नाही किंवा पु ल देशपांडे वाचले नाही असा मनुष्य सापडणं खचितच अवघड आहे. आणि पु ल हे असं एक व्यक्तिमत्व होतं की ज्याच्या प्रेमात मराठी माणूस नाही असं होणं शक्य नाही, की ज्यांनी त्यांचं साहित्य वाचलं, त्यांचे चित्रपट, त्यांची नाटकं जी बघितलेली आहेत, त्यांनी एक पात्रीमध्ये जे काही व्यक्ती आणि वल्लीमध्ये.
किंवा इतर जी पुस्तकं आहेत त्यांची, की त्याच्यातनं भरपूर वाचन मिळतच मिळतं, पण त्यातनं काही सामाजिक संदर्भ मिळतात आणि सामाजिक संदर्भ आपल्याला आयुष्यात पुढे घडणाऱ्या घटनांमध्ये आपण निर्णय कसे घ्यावे किंवा काय करावे ह्याबद्दलचं मार्गदर्शन मिळतं. त्यामुळे पु ल देशपांडे हे एक समग्र साहित्य म्हणा, एक उत्तम दिग्दर्शक, उत्तम गाण्याची, संगीताची ज्ञान असलेला मनुष्य होता.
बारा जून दोन हजार साली पुलंनी जगाचा निरोप घेतला खरा, पण मराठी रसिकांच्या मनात ते एक घरटं करून गेले. आजही त्या घरट्यात गेल्यावर अनेक जण आपलं दुःख विसरतात. काही खळखळून हसतात तर काहींना जगण्याची उमेद मिळते. पु ल कोण होते याचं उत्तर या प्रश्नांमधूनच मिळतं. Bureau report, Amol Kinolkar.